कुल्फीची गाडी आणि मोटारसायकल घरासमोर उभी करण्याच्या वादातून पैठण शहरातील गेस्ट हाऊस रोडवर 3 वर्षांपूर्वी एका व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपीला आता जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा आणि 5000 रुपये दंड ठोठावला आहे.
मायाशंकर मिठाईलाल प्रजापती हा कुल्फी विक्रेता पैठण शहरातील गेस्ट हाऊस परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वास्तव्यास होता. 23 मे 2021 रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान घराशेजारी राहणाऱ्या करीमुद्दीन उर्फ करीम इस्माईल शहा याने घरासमोरील कुल्फीची हातगाडी आणि मोटारसायकल लावण्याच्या कारणावरून त्याच्याशी वाद झाला. या वादातून करीमुद्दीन शहा याने मायाशंकर प्रजापती याच्या डोक्यात लोखंडी हातोड्याने घाव करून त्यांना गंभीर जखमी केले. यानंतर उपचारादरम्यान प्रजापती यांचा मृत्यू झाला होता. मायाशंकर यांची पत्नी सुनीता मायाशंकर प्रजापती यांनी दिलेल्या तक्रारीवरून पैठण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून न्यायालयामध्ये दोषापत्र दाखल करण्यात आले होते. या घटनेचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक SS Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण सागडे यांनी केला होता. औरंगाबाद जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश RD Khedekar यांनी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा आणि 5000 रुपये दंड न भरल्यास 2 महिन्यांची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणात सरकारी वकील म्हणून RC Kulkarni यांनी कामकाज पाहिले. Gautam Bankar, MCN news, Paithan.